Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कळंबा कारागृहात पन्नास मोबाईल, चार्जर हस्तगत, अनोळखी विरुद्ध गुन्हा. कळंबा मध्यवर्ती कारागृहातील सर्व सहा बॅरॅकच्या तपासणीत पन्नास मोबाईलसह battery, charger, pen drive, SIM card असा संशयास्पद वस्तूंचा बेकायदा साठा विशेष दक्षता पथकाच्या हाताला लागल्याने कारागृह प्रशासनामध्ये खळबळ उडाली आहे. सलग पंधरा दिवस ही तपासणी सुरू होती. या प्रकरणी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात अनोळखी विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. कळंबा कारागृहांतर्गत सर्वच बॅरॅकमध्ये गांजा, मोबाईल, अन्य संशयास्पद वस्तू कैद्यांकडे असल्याचे आणि अधिकारी कर्मचाऱ्यांची नजर चुकवून त्याचा वापर होत असल्याचे कारागृह उपमहानिरीक्षकांच्या निदर्शनास आले होते. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कारागृहाचे नूतन अधीक्षक चंद्रकांत शेंडगे यांना माहिती दिली. संशयित कैद्यांच्या हालचालीवर करडी नजर ठेवण्याचे निर्देश दिले. वरिष्ठ स्तरावरील विशेष दक्षता पथकाची कोल्हापूरला रवानगी करण्यात आली. पथकाने सर्वच बॅरॅकमध्ये सकाळ, सायंकाळ तसेच मध्यरात्री अशा तीन सत्रात एकाच वेळी छापेमारी करून तपासणी केली. कैद्यांच्या बॅगा, गणवेशासह त्यांच्याकडील वस्तूंचीही झडती घेण्यात आली. पंधरा दिवसाच्या शोध मोहिमेत पथकाला विविध कंपन्यांचे पन्नास मोबाईल संच आढळून आले. याशिवाय मोबाईल बॅटरी, चार्जर, वायरी, pen drive, SIM card अशा संशयास्पद वस्तूही पथकाच्या हाती लागल्या असून या प्रकरणी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.